नमस्कार मित्रांनो, मी नर्स आहे. माझे पती खूप रोमॅन्टिक होते. तो मला चिकटून राहायचा. जेव्हा त्याची घटस्फोटित मैत्रीण घरीच राहायला आली तेव्हा माझा नवरा मला तिच्यासमोर रोमॅन्स करायचा. तेव्हा तिलाही तिच्या भावना जाणवू लागल्या. ती मला सांगते की मला सहन होत नाही, मलाही एका माणसाची गरज आहे. जेव्हा मला रात्रीची ड्युटी मिळाली, सकाळी माझ्या घरी येताच माझी किंकाळी बाहेर आली, कारण माझे पती तिच्याबरोबर ड्रायव्हिंग रूममध्ये होते. मी माझ्या पतीवर खूप प्रेम करीत असे. या कारणास्तव मी आणि मनीष आज भांडत होतो. मी त्याला सांगत होते की मनीष, आमच्या लग्नाकडे पहा, त्याला दोन वर्षे झाली आहेत आणि आम्हाला काही गोपनीयतेची आवश्यकता आहे. मनीष म्हणाले की तिच्या आगमनात काही फरक पडणार नाही, जर ती आली तर ती घराच्या कोणत्याही कोपऱ्यात राहील. मी म्हणाले की आम्ही या मार्गाने पुन्हा प्रेम करू शकणार नाही. तो म्हणाला की काही फरक पडत नाही, मी त्याच प्रकारे तुझ्यावर प्रेम करीन. त्याने मला खात-, खात्री पटवून दिली आणि मी सहमत होण्यास तयार नाही. तो त्याच्या मुद्द्यावर का ठाम आहे आणि तो माझे ऐकत नाही याबद्दल मला खूप राग आला. आम्ही दोघेही शाळेत इंटर पास झालो आणि तेव्हापासून आम्ही प्रेमात पडलो. त्यानंतर महाविद्यालयात विद्यालय वेगळे झाले. नोकरी मिळाल्यानंतर आम्ही एक वर्षाच्या आत लग्न केले. मनीष माझे ऐकत असे, परंतु तो आज माझे ऐकण्यास का तयार नाही हे माहिती नाही. मी म्हणाले की मनीष, मला घरात कोणतीही अडचण नको आहे. आम्हाला गोपनीयता का हवी आहे हे आपणास समजत नाही. ती एक घटस्फोटित बाई आहे. मनीष म्हणाला, ती माझी कॉलेजची मैत्रीण आहे. ती गंभीर डिप्रेशनमध्ये गेली आहे आणि फक्त दोन तीन महिने राहणार आहे. तोपर्यंत ती बरी होईल आणि निघून जाईल. मी म्हणाले, तिचे आई वडील तिची काळजी का घेत नाहीत? मला राग येत होता. तिचे म्हणणे मला पटत नव्हते. मग मनीषने मला आपल्या मिठीत घेतले आणि प्रेम करत म्हणू लागला, मी तिला शब्द दिला आहे. तो म्हणाला आणि प्रेम करू लागला. मी म्हणाले, तुमचा मुद्दा मांडण्याचा हा कोणता मार्ग आहे? त्यानंतर आमच्यातील वाद तिथेच थांबला आणि माझे पती कामावर निघून गेले. मलाही बारा वाजेपर्यंत दवाखान्यात जायचे होते, पण आज कळत नाही का काहीतरी बरं वाटत नव्हतं. आतून खूप घाबरत होते. या गोष्टी विसरून मी कामाला लागले. मी घरी पोचले तोपर्यंत आठ वाजले होते. आज माझे पती अजून घरी आले नव्हते. दारावरची बेल वाजल्यावर मी फ्रेश झाले आणि स्वयंपाक करायला सुरुवात केली. मी दार उघडले तर माझ्यासमोर माझा नवरा आणि त्याची घटस्फोटी मैत्रीण उभी होती, जी तिचे सामान घेऊन दाराच्या घराच्या दारात आली होती. मला आतून खूप राग येत होता. दार उघडून ती शांतपणे उभी होती. मनीष म्हणू लागला की ही माझी कॉलेजची मैत्रीण संगीता आहे. आणि मग तो माझ्याजवळ आला आणि मला आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाला, ही माझी सुंदर पत्नी अंकिता आहे आणि ती एक सरकारी नर्स आहे. दोघेही घरी आले होते आणि आम्ही आमची एक खोली तिच्या मैत्रिणीला दिली होती. पण ही मुलगी मला आमच्या घरात येणाऱ्या एका नव्या संकटाची नांदी वाटत होती. मी खूप सडपातळ आणि उंच होते, पण ही मुलगी थोडी लठ्ठ आणि गुबगुबीत आणि गोरी कातडीची होती. मी स्वयंपाक करत असताना माझा नवरा आणि संगीता सोफ्यावर बसून टीव्ही बघत होते आणि एकमेकांशी हसत हसत बोलत होते. कोण म्हणेल संगीता उदास आहे. जर ती उदास असती तर ती हसून असे बोलली नसती. मी पण त्याच्याकडे आले. ते एकमेकांच्या अगदी शेजारी बसले होते आणि मी दुसऱ्या लहान सोफ्यावर बसले. दोघांना एकत्र पाहून मला खूप हेवा वाटला. मी म्हणाले, संगीता, मी ऐकले की तू डिप्रेशनमध्ये आहेस, पण तुझ्याकडे बघून असे वाटत नाही. तू इथे हसत आहेस. त्याचवेळी तिचा चेहरा उदास झाला आणि ती तीव्र नैराश्यात जात असल्याचे तिने सांगितले. माझ्या पतीने मला कोणताही दोष न देता घटस्फोट दिला आणि मी या नात्यातून सावरण्यास असमर्थ आहे. खूप दिवसांनी मनीषाला भेटले मनीषला भेटले, त्यामुळे मला थोडं हसू येत आहे, नाहीतर माझे हृदय फक्त दुःखाने तुटत आहे. त्याचं नाटक बघून मला खूप चिडचिड होत होती. मनीष म्हणाला, काळजी करू नकोस, तू लवकर बरी होशील. तेव्हा मी जेवण केले. आम्ही तिघेही बसून जेवू लागलो. अन्न खाल्ल्यानंतर मी माझ्या खोलीत आले आणि मनीषची वाट पाहू लागले, पण मला खात्री होती की तो तिच्याशी बोलत आहे. आणि असे करत असताना रात्रीचे बारा वाजले होते. आता मी माझा राग काढ काढला आणि म्हणाले, मनीष, तुला झोपायचं नाहीये का? रात्रभर बोलायचं ठरवलं आहेस. माझे बोलणे ऐकून संगीता थोडी घाबरली आणि मी पण थकले आणि झोपी गेले. ती उठून तिच्या खोलीत गेली आणि मी मनीषकडे रागाने पाहू लागले. माझा राग शिगेला पोचला होता. मनीष आणि मी इंटरमिजिएटमध्ये शिकत होतो तेव्हा आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो होतो. मनीषने मला सांगितले होते की मी तुझ्यावर खूप प्रेम करू लागलो आहे. तू खूप सुंदर आहेस आणि तुझ्यासारखी छान मुलगी मला माझ्या आयुष्यात पाहिजे आहे. त्यानंतर आमचे प्रेम प्रकरण सुरू झाले. जेव्हा मी नर्सिंग करू लागले आणि तो इंजिनिअरिंग करू लागला, म्हणूनच आम्ही दोघे क्लासनंतर डेट करायचो. मनीषने शिक्षण पूर्ण केल्यानंतरच नोकरी मिळेल असे सांगितले होते, मग मी तुझ्याशी लग्न करीन. हे नाते आमच्या घरच्यांना मान्य होते. लग्नानंतर जेव्हा मी माझ्या सासरच्या घरी आले तेव्हा आम्हाला तिथे योग्य गोपनीयता मिळाली नाही आणि मनीष माझ्यासोबत कमी वेळ घालवायचा आणि आईवडिलांसोबत जास्त वेळ घालवू लागला. रात्रीची वेळ झाली की तो रूमवर यायचा आणि माझ्यासोबत वेळ घालवायचा. मी म्हणायचे, मनीष, मला तुझ्यासोबत रोमॅन्टिक वेळ घालवायचा आहे, पण इथे घरी अजिबात प्रायव्हसी नाही आहे. तुझे घर पण खूप लहान आहे. बेडरूमशिवाय दुसरी कोणतीही जागा नाही जिथे आपण प्रेम करू शकतो. आपण जवळपास कुठेतरी घर भाड्याने का घेत नाही? पण माझ्या सासूबाईंना हे मान्य नव्हते. त्यामुळे आम्ही वेगळे होऊ शकलो नाही. पण लग्नानंतर सहा महिन्यांनी मी शेवटी मनीषला पटवले आणि आम्ही वेगळ्या घरात राहू लागलो. तेव्हापासून मनीष माझ्यावर कायम प्रेम करत होता. मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना तो मागून येऊन माझी कंबर धरून बसायचा. मग तो माझ्या मानेला किस करू लागायचा आणि कधी कधी माझ्या अंगावर हात फिरवत राहायचा. मी म्हणायचे, मनीष, मला नीट शिजवू दे. तो नेहमी हताश असायचा आणि म्हणायचा की म्हणूनच तुला वेगळं राहायचं होतं. पण मी यावर काहीच बोलू शकत नाही. होय, मला वाटतं वाटत होतं की आपण दोघांनी सतत प्रेम केले पाहिजे, सर्व वेळ रोमॅन्समध्ये गुंतले पाहिजे. मग दीड वर्षानंतर आम्ही नवीन घरात राहतोय, तिथेही तेच काम करत होतो. पण आज जेवण करून माझा नवरा माझ्याकडे आला नाही. त्याच्या घटस्फोटित मैत्रिणीशी गप्पा मारत होता. शेवटी ही मुलगी तिच्या पालकांसोबत का राहत नाही? ती आमच्या घरी का आली? आता मला या गोष्टीचा खूप राग येऊ लागला होता. माझे पती खोलीत आले आणि मला राग आल्याचे पाहून ते म्हणाले, तू का रागावली आहेस? तूही आमच्यासोबत बसून बोलू शकली असतीस. आम्ही बोलत होतो जुन्या कॉलेजबद्दल. मी म्हणाले, तू तिला चिकटून बसला होतास, ते मला योग्य वाटलं नाही. अरे, तू लांबून पण बोलू शकला असतास. मी मनीषकडे रागाने बघू लागले. तेव्हा मनीष म्हणाला, मग तो हसायला लागला आणि म्हणाला, मी तुझा आहे. असे म्हणत त्या रात्री तो माझ्यावर प्रेम करू लागला. सकाळी उठल्यावर जेवण बनवायला स्वयंपाकघरात गेले. मी स्वयंपाक करत होते तेवढ्यात माझा नवरा माझ्या मागे येऊन उभा राहिला. मला घट्ट मिठीत घेतले. मी म्हणाले, काय करतोयस? तुझी मैत्रीण बघेल. तो म्हणाला, मी बघून आलो, ती तिच्या खोलीत आहे. त्याने आपली पकड घट्ट केली आणि मग मला किस करू लागला. आम्ही दोघं तिथं व्यस्त असताना अचानक माझी नजर मागे गेली. माझा नवरा सुद्धा माझ्या नजरेच्या दिशेने पाहू लागला. तेव्हा संगीता तिथे उभी होती आणि आमचे प्रेम पाहत होती. मला खूप राग आला. आम्ही दोघांनी तिच्याकडे बघताच ती घाबरली आणि तिच्या खोलीत गेली. ही मुलगी इतकी निर्लज्ज आहे हे मला माहिती नव्हते. माझा नवरा निघणार होता तेव्हा मी त्याचा हात धरला आणि म्हणाले, विसरा की ती इथं आहे. आपण जसे आहोत तसे राहू. तिला आवडत असेल तर इथेच राहील, नाहीतर निघून जाईल.
माझ्या नवऱ्याने सांगितले की ती काही दिवसांसाठी आली आहे आणि मग निघून जाईल. एवढी काळजी का करतेस? मी म्हणाले, ती किचनमध्ये कशी डोकावते ते बघितलं का? तुझ्या मैत्रिणीला अजिबात लाज वाटत नाही. आमचा सगळा मूड खराब झाला होता. माझा नवरा आतमध्ये खोलीत गेला होता. संगीता माझ्याकडे आली आणि घरचे काही काम असेल तर मला कळवा आणि मी तुम्हाला मदत करीन. जेव्हा मी स्वयंपाकघरात जेवण बनवायचे तेव्हा संगीता मला मदत करायची आणि माझा नवरा घरी येताच ती त्याच्यासोबत बसायची आणि कॉलेजबद्दल बोलायची आणि हसत मस्करी करायची. एके दिवशी आम्ही तिघे एकत्र बसलो होतो तेव्हा संगीता मला म्हणाली की मला माझ्या नवऱ्याची खूप आठवण येते. जर माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट दिला नसता तर मी माझ्या पतीबरोबर तुमच्या दोघांप्रमाणेच राहिले असते. एखाद्या स्त्रीने एकाकी जगणे कितनी किती किती अवघड आहे मला समजले. तिच्या चेहऱ्यावर एक दुःख होते. माझ्या मनात आले की हिला हे समजले असते तर मग आमच्या घरी येण्याची काय गरज होती. एक दोन दिवस ठीक आहे, हे माहीत नाही की या समस्येस किती काळ सामना करावा लागेल. रात्री एक दिवस झोपले असताना अचानक मी बाहेरून एक आवाज ऐकला. मी बाहेर आले आणि पाहिले की त्यावेळी माझे पती आणि संगीता स्वयंपाकघरात होते आणि घरी कोणताही प्रकाश जळत नव्हता. त्या दोघांनाही त्या अवस्थेत पाहून दोघांनाही धक्का बसला. याबद्दल मी वाद घालत होते. मी म्हणाले की अशा रात्री अंधारात आपण येथे काय करीत आहात? माझे पती म्हणाले की मी पाणी पिण्यास आलो होतो. असे सांगून तो आपल्या खोलीत गेला. जेव्हा मी संगीताकडे पाहण्यास सुरुवात केली तेव्हा ती असे म्हणू लागली की मी मी पण पाणी पिण्यास आले होते आणि चुकून टक्कर झाली. मग त्याने मला पकडण्यास सुरुवात केली. ती सुद्धा निघून गेली आणि मी तिथेच एका धक्क्यात उभे राहिले. दोघेही मला खोटे सांगत होते. मला खूप काही समजले होते. त्यांच्यात आणखीन काहीतरी चालू होते, परंतु कोणाची चूक होती हे मला माहिती नाही. मी खोलीत आले आणि नवऱ्याला सांगितले, संगीताला सांग आपल्या घरी जा, मी ते सहन करू शकत नाही. तो म्हणाला, बघ तिच्यावर इतका दबाव आणू नकोस. ती माझी चांगली मैत्रीण आहे आणि नुकतीच मदत करण्यासाठी येथे आली आहे. मी म्हणाले की तुम्ही दोघं आता वाद घालत आहात. माझे पती म्हणाले, तुला वादाचे कारणही माहीत आहे का?
मला झोपायला दे, तो रागाने म्हणाला आणि झोपायला गेला. पण त्यानंतर माझ्या पतीचे वागणे बदलले होते. आमच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ लागला. आता माझा नवरा माझ्यावर प्रेम करत नाही आणि तो मोकळ्या वेळेत संगीतासोबत बोलत राहतो. दोघेही एकमेकांशी हसत मस्करी करत राहिले आणि एकमेकांना स्पर्शही करत राहिले. मला खूप राग यायचा, पण जणू मनीषला माझी पर्वा नव्हती. एके दिवशी मला खूप ताप आला. मी माझ्या खोलीत झोपले. दुसऱ्या दिवशी आम्हा दोघांना सुट्टी होती. पण नंतर मला खूप तहान लागली. मी मनीषला पाणी पिण्यासाठी बोलावलं. माझे डोके फुटल्यामुळे मला उठताही येत नव्हते. मी पाहिले की मनीष माझ्यासोबत नव्हता. रात्रीचे एक वाजले होते. माझा नवरा कुठे आहे? मी स्वतः पाणी पिण्यासाठी उठून गेले होते, पण जेव्हा खोलीत गेल्यावर तिथलं दृश्य पाहून मी थरथर कापायला लागले. खोलीतील दिवे बंद होते आणि टीव्ही चालू होता. तो आणि संगीता शेजारी बसून चित्रपट पाहत होते. मी मनीषकडे गेले. मला पाहून मनीष म्हणाला, अरे तू पण आली आहेस. मला वाटले होते की तुला माझी आठवण येणार नाही. आज वीकेंड आहे आणि तू तुझ्या खोलीत पडून आहेस. चल आपण बसून टीव्ही पाहू. मी म्हणाले. माझे अंग तापाने जळत आहे हे ऐकून माझे पती लगेच उभे राहिले आणि माझे तापमान तपासू लागले. तो मला लगेच त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि म्हणाला, थांब मी पाणी आणतो. आणि त्याने औषध आणि पाणी आणले. मी ते खाऊन परत झोपले आणि मनीषला म्हणाले, तू पण ये आता. बघ तू फक्त संगीतासोबतच वेळ घालवतोस. तू कधी माझा विचार केलास का? मला कसे वाटते? मनीष माझ्याजवळ बसला आणि म्हणाला, बघ तिचा नुकताच घटस्फोट झाला आहे. ती पूर्णपणे एकटी आहे, म्हणून मी तिच्यासोबत वेळ घालवतो. मी म्हणाले की जर तुम्ही तिच्याबरोबर वेळ घालवला तर मी सुद्धा एकटी पडले आहे. तुम्ही माझ्याबद्दल विचार करत नाहीत का? माझ्या मनावर काय घडेल याचा तुम्ही विचार केला आहे का? मी तुमच्या जागी हे केले तर तुम्हाला कसे वाटेल? तो म्हणाला, पहा आमच्यामध्ये कोणतीही चूक नाही. जर तुझा एखादा मित्र असेल तर तू त्याला घरी कॉल करू शकतेस. मी तुला कधीही थांबवले नाही. मला पण मला ताप आला आणि मी त्याच्या शब्दांमधून रडत होते. मी माझे तोंड बंद केले. मनीष माझ्याकडे आला आणि म्हणाला, आता आमच्यातील प्रकरण पूर्णपणे संपले आहे आणि संगीतामुळे आमच्यात जन्मलेला अंतर फक्त जेव्हा माझा नवरा तिला घराबाहेर काढेल तेव्हाच ते भरण्यास सक्षम असेल.
माझा ताप बरा होईल आणि नंतर येईल. सुट्टी अशीच झाली आणि सोमवारी कर्मचारी कमी असल्याने मला पुन्हा ड्युटीमध्ये सामील सामील व्हावे लागले. माझी नाईट शिफ्ट सोमवारची होती. मी म्हणाले की आता मनीष, संगीताला घरी पाठवा, कारण पुढच्या आठवड्यापासून माझ्याकडे संपूर्ण रात्रीची शिफ्ट आहे. मी घरीच राहणार नाही आणि तुम्ही दोघेही मुक्काम कराल, ते योग्य वाटणार नाही. पण माझ्या नवऱ्याने पुन्हा तिला पाठिंबा दर्शविला आणि म्हणाला, ती दोन महिन्यात निघून जाईल. मी तुला सांगितले आहे की ती कायमची राहायला आली नाही. पण तू सर्व वेळ हात धुवून तिच्या पाठीशी लागली आहेस. हे सांगत माझ्या नवऱ्याने माझा मुद्दा पुढे ढकलला. मला वाटले की मी संगीताला सांगेन, कारण मला खूप राग आला होता. मी संगीताला कॉल केला आणि म्हणाले की तू घरी कधी जात आहेस? तेव्हा मला वाटले की आपण आता आपल्या घरी जावे. मी आपल्या पॅकिंगमध्ये मदत करते. हे ऐकून संगीता म्हणाली की मला या महिन्यातच राहायचे आहे, येथेच राहायचे आहे. आपण दोघांना पाहून मी आधीच खूप बरी झाली आहे. मी पूर्णपणे एकटी झाले आहे. मी आता एकटे राहणे सहन करू शकत नाही आणि मला एक माणूस हवा आहे. तुम्ही समजू शकता की पुरुषाशिवाय आयुष्य कसे रिकामे होते, त्यामुळे नैराश्य येते. तुमच्यासारख्या चांगल्या मित्रांमुळे आज मी बऱ्याच प्रमाणात सावरू शकले आहे. असं म्हणत ती तिच्या खोलीत गेली. मला वाटलं ती कसली बाई आहे, मी विचारते तरी घरी बसली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मनीषला ऑफिसला जायचे होते, पण मला उठता येत नव्हते. माझं डोकं खूप जड वाटत होतं. कशीतरी मी उठून संगीताच्या मदतीने जेवण बनवले. रात्रीचे जेवण करून मनीष कामावर गेला होता आणि मी मनात विचार करू लागले. संगीता जे बोलली ते माझ्या मनात तरळू लागले की तिला एकटी राहता येत नाही, तिला एका माणसाची गरज आहे आणि आज रात्री दोघेही एकटे राहणार आहेत. दोघेही ड्रॉइंग रूममध्ये बसून टीव्ही पाहत असतात आणि आज मी नसेन तेव्हा त्यांच्यात काही नातं निर्माण होईल माहीत नाही. आज माझे मन खूप अस्वस्थ होऊ लागले. असा विचार करून मी वेडी व्हायला लागले. पण मी माझ्या भावना व्यक्त केल्या तर कोणाला सांगणार? पण मी माझ्या भावना व्यक्त केल्या तर कोणाला सांगणार? माझी सरकारी नोकरी होती. मी माझी नोकरीही सोडू शकत नव्हते. तिच्या आयुष्यात कसले संकट आले होते. रोज मी माझ्या नवऱ्याला फोन करते, मग तो झोपायला येतो. आज कोणीही थांबणार नाही, पण तरीही मला कामावर जायचे होते. रात्री औषधं घेऊन मी कामाला गेले. सकाळी घरी आले तेव्हा माझे पती खोलीत झोपले होते. मी फ्रेश होऊन त्याच्या शेजारी झोपी गेले आणि डोळे मिटताच मी गाढ झोपेत पडले. अचानक मला जाग आली. मी उठले आणि विचार करू लागले, मनीषला ऑफिस आहे, मी जेवण बनवायला विसरले आहे.
आजारपणामुळे मी खूप अशक्त झाले होते. कसा तरी कसं तरी उठून ड्रॉइंग रूममध्ये आली तेव्हा तिथलं दृश्य पुन्हा एकदा बाणासारखं माझ्या हृदयातून गेलं. संगीताने आधीच जेवण बनवले होते. ती माझ्या नवऱ्याला हसतमुखाने जेवण देत होती. तिने खोल गळ्याची कुर्ती घातली होती आणि ती खाली वाकून माझ्या नवऱ्याला जेवण देत होती. ते पाहताच माझं डोकं तापलं. या महिलेने परवानगीशिवाय माझे स्वयंपाकघर ताब्यात घेतलं आहे आणि तिला माझ्या पतीला ताब्यात घ्यायचे आहे. मी पटकन तिथे आले आणि मनीषला म्हणाले की तू मला विचारलेस का मी जेवण का बनवत नाही? संगीता म्हणाली की तुझी तब्येत ठीक नव्हती ना, म्हणून मी जेवण बनवले. मी म्हणाले की तू मला न विचारता किचनमध्ये का गेलीस? माझे बोलणे ऐकून ती थोडी अस्वस्थ झाली. मी म्हणालो, बघ, तू दोन दिवसाची पाहुणी आहे, तू उद्या निघणार आहेस. हे माझे घर आहे आणि मला त्याची काळजी घ्यावी लागेल. माझी तब्येत चांगली असो वा वाईट. मनीष म्हणाला, अरे तू हिच्यावर का रागावली आहेस? तुला उठवू नकोस म्हणून मी मनाई केली नाही. तुला ताप आहे, दुसरा म्हणजे तू रजाई घेत नाहीस. या स्थितीत तू काम करणार आहेस का? तू माझे ऐकत नाही. मला खूप राग आला पण काहीच बोलले नाही आणि नवऱ्याजवळ बसून राहिली. अन्न खाल्ल्यानंतर जेव्हा माझा नवरा ऑफिसला जायला निघाला लागला तेव्हा आज संगीतासमोर त्याने माझ्या ओठाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, मी तुला खूप मिस करत आहे आणि मग कामावर निघून गेले. संगीताची नजर फक्त आमच्याकडेच होती. हे हे पाहिलं की ही मुलगी आमच्या कुटुंबाचा नाश करेल. तिने स्वतःचं घर उद्ध्वस्त केलं आहे, आता ती माझे घर उद्ध्वस्त करायला आली आहे. मी संगीताला म्हणाले, संगीता बघ, मला तुझ्या मदतीची गरज नाही आणि तू सामान बांध, तू उद्या घरी परत जा. मनीष आणि मला सुद्धा काही गोपनीयतेची गरज आहे आणि तुमच्या आगमनामुळे आम्हाला ते मिळत नाही. तू खूप दिवसांपासून घरीच आहेस. मला आशा आहे की तू बरी झाली आहेस. आता जा आणि ताबडतोब आपल्या वस्तू पॅक करण्यास प्रारंभ कर. उद्या सकाळी मी तुला माझ्या घरी सोडीन. याबाबत तिने काहीही सांगितले नाही. ती तिच्या खोलीत गेली आणि दरवाजा बंद करून फोनवर कोणाशी तरी बोलत होती. मला वाटले की ती माझ्या पतीला चेतावणी देत असावी. रात्री त्यांच्यात काही घडले आहे का असे वाटले. तिला या घरातून हाकलून दिल्यावर मी आज आणि उद्या रात्री राहीन. माझा निश्चय झाला की मी ते करत राहते. तिचं बोलणं संपणार इतक्यात मनीषचा फोन आला. यामुळे मनीष भडकला होता हे मला समजले होते. मी माझ्या खोलीत आले, दरवाजा बंद केला आणि फोन उचलला. माझ्या नवऱ्याने आधी माझी अवस्था विचारली आणि मग म्हणाले, तू संगीताला काय सांगितले आहेस? मी म्हणाले, बघा, संगीता एकतर या घरात राहीन किंवा मी राहीन.
आता खूप झाले. तू तिला आधार द्यायला सांगितले होते. आम्ही तिला पाठिंबा दिला आहे. मान्य आहे. मला आता सहन होत नाही. डॉक्टरांनी सांगितले आहे की मला विश्रांतीची गरज आहे. मला शारीरिक विश्रांतीची जास्त गरज आहे. डिप्रेशनचा पेशंट घरी राहिला तर मीही पेशंट होईन आणि काही दिवसात तुम्हीही पेशंट व्हाल. एवढं बोलून मी त्यांचं न ऐकता कॉल डिस्कनेक्ट केला, जेणेकरून मनीषला समजेल की माझा निर्णय अंतिम निर्णय आहे. आता मी संगीताच्या रूममध्ये गेले आणि म्हणाले की मला काय मदत करायची आहे ते सांग. मी माझ्याकडे ती माझ्याकडे पाहू लागली. मी म्हणाले की पॅकिंगमध्ये काही मदत हवी आहे का? मी तिची सुटकेस उचलली आणि त्यात तिचे कपडे घालू लागले. मग मी म्हणाले, मला माहिती आहे तू मनीषला फोन करून सगळं सांगितलं, पण मनीषलाही तू इथून निघून जावं असं वाटतं. आता मी तिला माझा मुद्दा स्पष्ट केला होता. मला हवे असते तर मी तिला आताच घरातून हाकलून देऊ शकले असते, पण ते योग्य नव्हते म्हणून मी तिला चोवीस तासांचा वेळ दिला. मला माहिती नव्हते की या चोवीस तासांमध्ये माझे आयुष्य कायमचे बदलेल आणि मला नंतर आश्चर्य वाटेल की मी उशीर का केला. संध्याकाळी मनीष घरी परतला तेव्हा आम्ही तिघांनी एकत्र जेवण केले आणि मग मी माझ्या कामावर निघाले. मग कळत नाही का मला खूप भीती वाटत होती. आज मी खूप घाबरले होते. फक्त मला माहिती आहे. अशा प्रकारे मी माझे काम उरकले आणि सकाळी एक तास आधी डॉक्टरांना सांगितले की मला लवकर घरी जावे लागेल, मी आजारी आहे. आज एक एक तासापूर्वी मी घरी आले. माझ्याकडे घराची एक्स्ट्रा चावी होती, कारण मला कोणाच्याही झोपेत अडथळा आणायचा नव्हता. मी एक्स्ट्रा चावीने घराचा दरवाजा उघडला आणि ड्रॉइंग रूमच्या आत पाऊल टाकताच तिथले दृश्य पाहून मी भारावून गेले. माझे पती संगीतासोबत होते. कदाचित दोघेही रात्रभर एकत्र राहिले असतील. मनीषला एक चांगला मुलगा मानला. मनीष इतकी मोठी फसवणूक करेल असा विचार केला नाही. पण मी मनीषला असे सोडू शकले नाही. मी माझ्या आईला त्याच्याशी बोलू का असे सांगितले. मी माझ्या माहेरच्या घरात माझे काम करण्यास सुरुवात केली. एक महिना गेला होता आणि माझ्या आई आणि वडिलांनी मला खूप समजावून सांगितलं, पण माझ्या नव पण माझ्या नवऱ्याने मला एक वेळा कॉल केला नाही. कदाचित त्याने मला सोडून संगीताशी संबंध ठेवण्याचा निर्णय घेतला असावा. ज्याने माझ्यावर खूप प्रेम केलं ती व्यक्ती फक्त एक क्षणाच्या आनंदासाठी मला सोडले. मी आता पूर्णपणे मूर्त होते. एखाद्या प्रकारे मी माझ्या कामामुळे जिवंत होते. जेव्हा मी एक दिवस कामावरून परत येत होते तेव्हा मी संगीताला पाहिले. कदाचित ती माझ्या पतीच्या दुचाकीवर फिरत होती आणि कुठेतरी चालली होती.
त्या या दोघांनी निर्लज्जपणे हात ओलांडला आहे. मला इतका राग आला की मी माझा हक्क का सोडते असा विचार केला. मी एक कायदेशीर पत्नी आहे. जर मला गरज असेल तर मी पोलिसांना अहवाल देईन आणि या रागाने मी माझ्या घरी आले. घराची एक चावी माझ्याकडे घेतली. मला वाटले मी फ्लॅटमध्ये प्रवेश करताच संगीता माझ्या पतीसोबत रोमॅन्स करताना बघेन, पण घरात शिरताच मला धक्काच बसला, कारण पूर्ण शांतता होती. माझ्या बेडरूममध्ये जायची हिंमत होत नव्हती, म्हणून मी आधी संगीताच्या खोलीत गेले. खोली रिकामी असल्याचे पाहिले. संगीताची बॅगही नव्हती. आता मी घाबरून माझ्या बेडरूमचा दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहून तो मला शोधत उभा राहिला. मी आत आल्यावर माझ्या पतीने माझ्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा पूर्णपणे निळा झाला होता आणि तो प्रचंड थरथरत होता. मी मनीषच्या कपाळावर हात ठेवला तेव्हा त्याला खूप ताप आला होता. मी पटकन माझी मेडिकल किट काढली आणि एक इंजेक्शन घेऊन त्याला दिले. माझ्या नवऱ्याची अवस्था खूप वाईट होती. असे वाटत होते की त्याने बरेच दिवस जेवले नाही. त्याला स्पर्श केल्यावर कदाचित त्याने पाणीही प्यायले नव्हते. मी ताबडतोब माझ्या एका मैत्रिणीला मदतीसाठी बोलावले आणि त्याला घरी सलाईन द्यायला सुरुवात केली. तोपर्यंत डॉक्टरही आले होते आणि त्यांनी मनीषला तपासले आणि औषधं दिली. सगळं संपल्यावर मी पटकन अतिशय पातळ खिचडी तयार केली आणि त्याला खायला द्यायला सुरुवात केली. मी माझ्या पतीला विचारले, तुम्ही कोणती परिस्थिती निर्माण केली आहे? तो म्हणाला, तू मला सोडले असतेस तर मी माझ्या आयुष्याचे काय केले असते? त्याने डासांपासून बचाव करणाऱ्या द्रवाचे सेवन केले होते. तिला हॉस्पिटलमधून नेले असते तर पोलिसात गुन्हा दाखल झाला असता. त्यामुळे त्याने आपल्या ओळखीच्या डॉक्टरांना बोलावून त्याच्यावर स्वतंत्र उपचार केले. म्हणाले, तू असं का केलंस? तो म्हणाला, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू सतत माझ्यावर संशय घेत राहिलीस. पण तू मला सोडून गेल्यावर माझं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं. संगीताला मी त्याच क्षणी घर सोडण्यास सांगितले. ती एकटीच उदास होऊन जात होती. तसेच त्याने एक दोन वेळा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला आणि कॉलेजमध्ये मी तुझ्यावर प्रेम करत असल्याचे सांगितले, पण त्यावेळीही मी तिचे प्रेम नाकारले होते. अंकितावर माझे प्रेम आहे आणि आताच मी तिला नकार दिला होता. त्या दिवशी स्वयंपाकघरात आमचा असाच वाद होत होता. मला तिला साथ द्यायची होती. तिचे आयुष्य परत रुळावर यावे आणि ती आनंदाने तिचे आयुष्य कोणाशी तरी शेअर करू शकेल अशी माझी इच्छा होती. तिच्याबद्दल माझ्या मनात कधीही चुकीचे विचार आले नाहीत. मी तिला मित्र मानले आणि तू नाईट ड्युटीवर गेलीस तेव्हाही तिचे माझ्याशी काही संबंध नव्हते. पण जेव्हा तू तिला माझे घर सोडण्यास सांगितले तेव्हा ती नाराज झाली आणि माझ्याकडे आली आणि तिच्या नैराश्याबद्दल बोलू लागली. मी तिला म्हणालो, बघ, मी तुला सर्व प्रकारे मदत करेन, पण तू इथे राहिल्यास माझे आणि माझे अंकिताचे नाते बिघडत चालले आहे. मला माहिती आहे की अंकिता माझ्यावर खूप प्रेम करते, म्हणूनच मी तुझ तुझ्यासोबत खूप घाई करत आहे. मला तिची मत्सर संपवायची होती, पण कदाचित ती अजूनही बा बालिशपणाने भरलेली आहे. तिला मैत्रीचा अर्थ कळत नाही आणि कदाचित तुझ्याही माझ्याबद्दल भावना असतील ज्या तू समजू शकत नाहीस. तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवून ती भावूक होत होती की तू त्याच क्षणी घरी पोचलीस, पण तू घर सोडून जावं असं मला कधीच वाटलं नाही. पण तू गेल्यानंतर मी तुला एकदाही फोन केला नाही, कारण मला तुझ्यावर खूप राग आला होता. तू एका क्षणात संबंध तोडले, एक वेळ थांबली नाही आणि सर्व काही जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केला नाहीस. तुझ्या संशयामुळे, तुमच्या मत्सरामुळे मला आतमध्ये गुदमरल्यासारखे होते, परंतु तुला एक वेळही समजू शकला नाही. जर एखादा माणूस खरा असेल आणि त्याची पत्नी त्याला लबाड मानत असेल तर तुला कसे वाटेल? तुला माझे प्रेम कधीच समजू शकले नाही. हळूहळू माझ्या आत राहण्याची आशा संपली. मी माझ्या पतीचा हात धरला आणि म्हणाले, मला क्षमा करा, परंतु कदाचित आपण आमच्यात संगीता आणू नये. पती पत्नीच्या जगात तिसरे नसल्यास ते चांगले आहे. कधी कधी अशी चुकीची कृती जन्माला येते आणि संबंध अशा प्रकारे विस्कळीत होतात. माझ्या पतीचे आयुष्य वाचले. जर मी योग्य वेळी घरी आले नसते तर कदाचित त्याचा मृत्यू झाला असावा. मला त्याचे प्रेम समजू शकले नाही. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रा.